राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्टोरी चालू करण्यापूर्वी महत्त्वाच्या विषयावर सांगतो. आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये दोन पेशंट आहेत. एका मुलाचा हात इथून पुढं बाजलाय आणि एक जण आपण तुम्हाला आठवतं का, मी तुम्हाला म्हणलं होतं रुपया पाठवा बा, आपल्याला खुर्ची द्यायची आहे, वाढदिवस माझा 23 मे. तर त्या महिलेला ब्रेस्टचा कॅन्सर आणि ते उपचारासाठी आणि अवघड आहे सगळं, म्हणजे प्रयत्न चालू आहेत असा विषय. तर त्या महिलेला मदत आणि हिला इथं या मुलाला मदत, त्याच्याबरोबर तुमचं ते आता ते हे पडलेलं आहे अवकाळी, त्यांना शालेय साहित्य मुलांना मिळणार असं काहीतरी डोक्यात आहे. रिलीफ फंड आपल्या चॅनलच्या नावाने मी चालू केला आहे. तुम्ही जेवढं शक्य आहे तुम्हाला कमीत कमी एका नारळापुरतं तर शक्य असेल, कारण नारळाची किंमत तेवढं तेवढं सगळं हाताने मदत करा. दुसरी गोष्ट, नितेश जयवंत राऊत यांनी 500 रुपये पाठवले, ध्यानात ठेवा. मी आता 2-4 दिवस आहे ना रोजच्या रोज नावं घेऊन सांगतो कुणी काय पाठवलं. त्यात अजून एक लॉच आहे, गुगल पे आणि फोनपे. फोनपे पाठीमागं तोंड असून गेलाय, ती बंदच होऊन गेले कायमचं. का ते लेट ट्रान्झॅक्शन वाढलं आणि त्याने ते बंदच करून टाकलं बुवा. ते 1 रुपया पाठवलं होतं त्यावेळेसच. फक्त गुगल पे चालू आहे. जे कारखानदार आहेत, जे स्वतः श्रीमंत आहे, ज्यांना 50,000 रुपयापेक्षा जास्त इन्कम येतं, त्यांनी 500-1000 दिल्याने काही फरक पडत नाही, माझं स्पष्ट मत आहे. हा, शक्यतो गोरगरिबांनी ज्याची परिस्थिती नाजूक हातापोट आहेत त्यांनी नका पाठवू, ध्यानात ठेवा. पण ज्याची जे केपेबल आहेत ना त्यांनी 100% पाठवा, असं माझं वैयक्तिक मत आहे. गुगल पे बघू ते ट्रान्झॅक्शन कवर चालतंय काय चालतंय, पण मी तुम्हाला रोजच्या रोज अपडेट नावासकट सांगेल की कुणी किती पाठवले, हा विषय आहे. आता जाऊ आपल्या स्टोरीकडं. परभणीमधलं सेलू, सेलू फार फेमस आहे, प्रसिद्ध आहे, अतिशय चांगला बाग आहे, पण माणसाची विकृती माणसाला कुठे घेऊन जाते बघा. आत्ता 2-3 दिवसापूर्वी घडलेली घटना उजेडात आत्ता आली, घटना ती सप्टेंबर म्हणजे गेल्या महिन्यातली. संतोष मरकट हा शिक्षक आहे हायस्कूलचा. हा, आता शिक्षक म्हणलं ना की माझ्या हिशोबाने पाचवी बोलतो तो पातला माणूस बुवा. त्यांना बी त्रास आहे बरं का, कुठला माहिती आहे का, त्यांच्याकडून लय राबराब घेतलं जातं, वरून आदेश येतात, हे सर्वे करा, तो सर्वे करा, ती मतमोजणी करा, याचंही करा, पाठवा. त्यांना सुट्टी नाही. हा, पुरा वसूल करून घेतात पगार. शिक्षकाच्या ताब्यात विद्यार्थी हा जास्त असतो पालकांच्या पेक्षा, ध्यानात ठेवा. जसे शिक्षक तसे ते विद्यार्थ्याचं पुढचं घडता विषय. आता ह्यातले एक हा जो संतोष मरकटे, ते नाव थोडं सांगायला ह्याला संत्या मरकट म्हटलं पाहिजे. हा शिक्षक असून का तर वयात आलेल्या मुलींच्यावर याची वाईट नजर असायची, हे सगळ्यात भयंकर शिक्षकाच्या दृष्टीने. आणि काय होतं, शिक्षक नेमण्याचे एक निकष आहेत.
त्याचं चारित्र्य सुद्धा पूर्वी बघत होते, आता काय राहिलं नाही. आता शिक्षक भरतीत सुद्धा फार मोठा फ्रॉड चालतो. 5-5, 10-10 लाख सरकार जातात आतून, कुठं जातात सगळ्याला माहिती. आणि मग त्याची नियुक्ती म्हणजे जो लाच देऊनच शिक्षक झाला आहे. बरेचसे शिक्षक तंबाखू खात्यात, बरेचसे शिक्षक शनिवार सुट्टी असते ना, मग शनिवारी रात्री पार्टीला जात्यात, दारू मटणं अमकं तमकं जात्यात. कुठं माहिती आहे का? हा, वॅगनार गाड्या असतात बघा, कधी ध्यानात ठेवायचं. ते जिथं आहे तिथून चांगलं 30, 40, 50 किलोमीटर लांब जात्यात. हा, 4-5 जणांचा ग्रुप असतो. हा, चाललंय सगळीकडं. आमच्या पंचक्रोशीत असंच चाललंय बऱ्यापैकी. खाताड प्याताड म्हणतात त्याला. आणि तिथून मग रविवारी फार 11ला उठायचं बा, उतरत नाही लवकर. हा, मग सोमवारी सकाळच्या पारी लायनिंगचे कपडे प्रेस केलेला ड्रेस घालून चाललेच. जनगण म्हणा दुनिया म्हणा, ही आजकालची परिस्थिती आहे. सगळेच वाईट नाहीत, पण वाईट त्याच्यात आहेत चांगल्यात, असा विषय. चांगले चांगलेच आहेत, हा विषय असा आहे. आता हिथं ह्या सेलूमध्ये हा जो संत्या मर्कट शिक्षक आहे, ह्या संत्याच्या वर्गात आता मुलीचं नाव सांकेतिकच घ्यावं लागेल, कारण आपल्याला तिच्या आयुष्य भविष्याची काळजी आहे. पार एखाद्याचा लई इचकाटून बघण्यात काय मजा नाही, ध्यानात ठेवा. पल्लवी ठेवू आपण. 16 वर्षाची मुलगी 10वीला, लाजरी बुजरी, अंगाने जरा बरभक्कम आणि देखणी होती. शे लुखायचं होतं त्याच्या शिक्षकातून, हा माल आपल्या अंगाखाली कवा येईन ही त्याच्या फिट डोक्यात. पण त्याला माहिती आहे इथं जर पोरीने बॉम्बाबॉम्ब केली काय पहिल्या स्टार्टला नोकरी जाणार बा आपली. हा, नोकरी गेली, बायकोचं पिकअप हॉलचं मशीन गेलं, सही केल्यावर मिळणारं बंडलही गेलं, डायरेक्ट गावाकड वडापाव सेंटर, गरमागरम नाश्ता मिळेल. पर्याय काय, ती शिक्षक काय रानात काम करू शकत नाही. हा, वडापावचीच गाडी टाकावं लागत, ही त्याच्या फिट डोक्यात. सावध होता गडी. मग त्याला बायको होती, सुंदर सोन्यावानी मुलगी होती, कमीत कमी यांच्या तोंडाकडे बघून तरी. पण नाही, मानवी जात खतरनाक. त्यांनी काय केलं, योग्य संधीची वाट बघत बसला, कवा आपल्याला चान्स मिळतोय. रायगड, श्रीवर्धनचा समुद्र किनारा, गणपतीपुळे, इकडे त्या साईडला ट्रिप निघाली बा शाळेची. पोरगी तर बसली तिथं, हा बी बसला, गेली ट्रिप. याला वाटलं आता लांब आलोय आपण, 400-500 किलोमीटर होईन का काय जुगाड, एखादं 200-300 किलोमीटर लांब आहे, जुगाड एखादं जुळू शकतं. <coughs> त्याने डोकं असं लावलं, समुद्र किनारा म्हणले की आता पोरींचं ग्रुप असतात, मैत्रिणी असतात.
ते त्या गाडीत होतं STमध्ये आणि त्यांना सांगितलं की बाबा पोरींनो इथं कपडे बदला, तुम्ही बॅगा घ्या, एका साईडला कपडे बदला किंवा गाडीत कपडे बदला किंवा एक साईडला जी जागा असते तिथं बदला निवांत. मग शिक्षक म्हणजे थोडं असं मॅडम किंवा शिक्षक ह्या थोडं लक्ष ठेवायला लागतो माणूस, कारण मुलांची जबाबदारी असते. ती पोरगी कपडे बदलत असताना यांनी तिचे उघडे नागडे फोटो काढले, व्हिडिओ शूटिंग काढलं, फोटो आणि व्हिडिओ शूटिंग. फोटो तर फार असे क्लोजमध्ये घेऊन काढले कपडे बदलत असताना. जग बदलते, दुनिया बदलते, तिथं गप बसला तो, तिथून घरी आले, सहल घरी आली तवर तिला काय मानला नाही. त्याच्यानंतर त्यांनी AI system बघा, आता AIचं फॅडच निघालेलं आहे. हा बऱ्याच आणि ह्याचा इतका अतिरेक होणार आहे भविष्यात की त्या फोटोवरून फार एखाद्याचं 7 इंच आणि 3 इंच दाखवण्याची पर्यंत पाळी येणार आहे भविष्यात. बघा किती क्राईम होतं AIमुळं. हा तुम्हाला सांगतो काय, तुम्ही तेवढेच चांगले आहात जेवढी दुनिया तुम्हाला ठेवण. एक पुरुषाला किंवा एका स्त्रीला बिघडवायला 500 अशी प्रलोभन आहेत टांगलेली पुढं, तेवढी 500 हुकून जो देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जाईना तोच वाचणार आहे देणार. हा जे आपापल्या धर्मानुसार श्रद्धा असून तिथं जाईन तोच वाचणार आहे. 500ला हुकून त्यातल्या एकाच्या जरी नादी लागला ना, करेक्ट कार्यक्रम स्टोरी सांगायला शर्मा आहेच, तुम्ही काळजी करू नका. हा रंगून रंगून कार्यक्रमच करून टाकतो तुमचा. त्याच्यामुळं शितं काय झालंय, गेला AI सिस्टीमवर त्या पोरीचं AIवर बनवता येतं कसं पण. आता नाही का ते आपण रील्स बघत असताना एखादी साध्वी दाखवत्यात, त्या साध्वीला मोदी मिठ्या मारतानी, कुठं अमित शाह चुंबन घेतानी, हे असलं हे AIने बनवलं जातं, ध्यानात ठेवा. आणि ते कायदेशीरदृष्ट्या ते चुकीचं आहे. आणि बऱ्याच वेळा ह्याच्यात एका धर्माला बदनाम करण्यासाठी दुसऱ्या धर्माचं सुद्धा कारस्थान असू शकतं, त्या धर्मातल्या वाईट लोकांचं. प्रत्येक धर्मात नीच लोक आहेत, ध्यानात ठेवा. हा मला एवढे फोन, एवढा मी कनेक्ट आहे ना, मला माहिती आहे कुठल्या धर्मात किती टक्के नीच आहेत, सगळं माहिती आहे, पण बोलता येत नाही असं आहे. त्याच्यामुळं ह्या असल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे आणि आपलं जे एम आहे, आपलं जे लक्ष आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करणे सगळ्यात बेस्ट. हा आपलं कुटुंब, आपलं बँक पासबुक आणि आपण. लय डोक्याला तुम्ही ताण घेऊ नका. एखाद्या वेळी तुमची मेंदूची शिरतुटाय बसली आहे लय ताण घेतल्यावर, अजिबात ताण करू नका. हा अनेक अनेक नीच अवलादी आहेत मार्केटमध्ये, ध्यानात ठेवा. ती काल एक ओरिजिनल क्लिप पाहिली, पुलावरून दोघं जण वाहून चालल्यात मोटरसायकल आणि ते सगळं पडले. ते त्यांना काढायला तिथं 6-7 लोक होते, पण त्यातले 1-2 जणच मदत करत होते, 6-7 जण करत नव्हते. का ते म्हणले ते आमका टिंब टिंब जातीचं आहे, भरून द्या साल्यांना. ही काय पद्धत आहे का मला सांग? वाहून चालल्यात, इतकी जात बिनली या. मला वाटतं हे राज्यकर्ते पुढच्या 500 वर्ष राज्य करतील काय नको. हा 500 वर्ष हा, असं गोचिड कसं रक्त शोषतं, रक्त शोषून शोषून सगळ्या करवीर सगळ्या माध्यमातून हा गरीबाला पार भिकारी करून टाकणारी. हा, पैसा स्विच बँकेत. यांच्या पुढच्या पिढी इथं थांबाय मोकळ्या नाहीत, ध्यानात ठेवा. आत्ताच पोरं परदेशात येत. हा, पोरं आपलीच फक्त चला I love Mahadev, I love Mohammed, चला उरका, ही आपलीच आहेत फक्त, यांची परदेशात आहेत. हा, त्यांनी त्याचं पोरग पुढं घाला, मग आमच्या आम्हाला माग घ्यावं असं माझं मत. त्याला असं नाही चालत. तू पार त्या गरीबाला झालं किंमत नाही ठेवली या लोकांनी. कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, केपेबल बना, सुशिक्षित बना आणि सगळ्यात शिक्षणाला माझ्या मागं सरकायचं नाही. जे शिकला ना ते शिकणार आहे, तोच वाचणार आहे, नाही तर बाकीचं कार्यक्रम गदाळीत टपलेली इथवर. श्याम ते AIचं त्यांनी ते बनवलं बा की पोरगी दाखवली अशी ओरिजिनल, की परत तिचे कपडे काढताना पूर्ण नग्न दाखवली, AIवर करता येतं, काहीतरी विशिष्ट हालचाली करते असं डाव साधून संधी साधून रेकी केली. रेकी कशाला म्हणजे माहिती आहे तुम्हाला, पूर्वी लक्ष ठेवायचं, ही उठते कवा, घरचं आवारते कवा, ट्युशन दहावीला म्हणलं तास लावलं होतं गणित इंग्रजी, तासाला जाते कवा, इथे कवा, शाळेत कवा येते, कोणाबरोबर कोण मैत्रिणी, सगळं लक्ष ठेवलं. आणि तिला वर्ग सुटल्यानंतर संध्याकाळचा तो मांडला बा. 5ला शाळा सुटली, 5:15ला, की हा 5:15 नंतर ती पोरगी जायची ट्युशनला, ट्युशन करून घरी. ती जिथं राहायला होती तिथून अगदी 100-200 मीटरवर पडीक खोली आहे, एक दोन खोल्या. पडीक म्हणजे काय आहे, बरेचसे गावाकडचं सोडून शहरात असतात पडीक, त्यांचं दरवाजे घरातलं सामानसुद्धा लोक घेऊन जातात, ध्यानात ठेवा. लोक कुठंच गाळ नाहीत, लोक तुम्हाला जिथं मिळणं, तुम्हाला एक ऐतिहासिक वस्तू होती आमच्या, आता मी जिथं बसलोय तिथून अगदी 8 किलोमीटरवर महाराजांचे लिफाफे वगैरे घेऊन एक पागा होता, आलेगाव पागा गावात नाही, गोड्यांच्या पागा होत्या तिथं महाराजांच्या काळात. रायगडाहून समजा इकडे निरोप पाठवायचा आहे कुठं, अजंठा वेरूळ तिकडं जायचे, सिंदखेड राजा <coughs> लांब आहे ना, ते तिथं गोडे आणून ताज्या दामाचे गोडे तिथं ते बांधायचे पहिले महाराजांच्या काळात, तिथून ताज्या दामाचे घ्यायचे आणि खलिपा पुढे गेला पाहिजे स्पीडनी, असा विषय. तर ते ऐतिहासिक वास्तू ते पडली नंतर ते जे दगड होते चांगले गडीव दगड, आजूबाजूच्या लोकांनी त्या सगळ्या जनतेनी, इंग्रजांचा काळ गेला मध्ये, आत्ता ह्या काळात तोवर चांगलं होतं. ती लाकडं तर नेली, दरवाजे तर नेलेच, पण ते लोखंड नेलं, ती दगड आहेत ना ती सुद्धा नेली, त्याचं गोठं बांधल्या.
आता तिथं फक्त मधला गाठागोटा असतो भरलेला, तो राहिलाय, माती राहिली पांढरी, सपाट करून टाकलं फार. असंही लोकांचं काम घेऊन जातात. तसे ते जुनं पडक्या घरात काही जणांचं करोनात अख्खी लोक सगळीच लोक मेली आहेत, त्यांच्या घराला कुलप बसल्यात पडीक. त्या घरात तिला बोलावलं, तिला ती दाखवलं. पोरगी गारबाडली, 16 वर्षाची पोरगी, तिचं त्यांना विचार क्षमता कमी असती, त्याचा फायदा घेतला. यांनी जवळ ओढली, म्हणलं फक्त माझी इच्छा एकदा पूर्ण कर, हा तुला त्रास होईल असं मी काय करणार नाही. आणि त्यांनी तिथं त्या मुलीवर बळजबरी अत्याचार केले. बरं ही चटक आहे, ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा. तो शिक्षक त्या शरीराची 16 वर्षाच्या जीवाची मजा लुटत नव्हता, तर तो खेळत होता कोणाशी माहिती आहे का? शरीराशी नव्हता खेळत, तो त्याच्या मुलीशी लहान, त्याच्या बायकोशी, त्याच्या प्रपंचाशी, त्याच्या नोकरीशी, सगळ्या गोष्टी खेळत होता. तो रिस्क फॅक्टरमध्ये होता, हे लोकांना कळत नाही. हा एवढी खाजे मी म्हणतो 500-1000 जाऊन ते बाबा विकत आहे, तिथं जा, तिथं काय उड्या मारायच्या उड्या मारून माघारी ये, सोपं आहे ना. काय अवस्था आहे, नोकरी मिळता मिळत नाही महाराज, नोकरीवाल्याशिवाय पुरी कोणाला मिळत नाही. आता परवा दिवशीचा किस्सा सांगतो, मला लय असं सांगायचं सवय, काय असेल ती आपलं मोकळ्या मनाने सांगतो तुम्हाला. एक लग्न जमलंय, मराठ्याचा नवरदेव, मराठा, बावखी इतकी विरोधात की याचं बुवा कथा ह्यांच्या वावराला रस्ता देत नाही, दुनियादारी लय लाखलपडी असते, तुम्हाला नाही कळायचं. याचं कसं लग्न होतं बघ, ह्यांनी कुठं जमावलं की यांनी मोडलंच, सगळी जवळचीच, कौरव पांडव चुलत भाऊ अमके तमके. आईला म्हणला काय करावं आता, जमीन इकडून दुसरीकडे जाता येत नाही, काय नाही. वय पार 28 29 30 ला गाठलं. मग त्यांनी डोकं लावलं, म्हणला ह्यांना आता बावखीच बदनाम करून टाकतो. कशी बदनाम केली त्यांनी? म्हणलं आदिवासी समाजातले मुलगी करतो. त्यांनी 2 लाख रुपये दिले. शेतकरी म्हणले तिथं काय सुट्टी नाही, ती टमाटे घेत आहे, ती डुबळी मिरचीचं 2-2 लाख रुपये करीत आहे, हायटेक शेती. आदिवासी भिल्ल समाजाची मुलगी, पोरच्या बापाला 2 लाख रुपये दिले. पोरगीचं वय 19, मला मला लग्न करायचं, ह्या गावी मराठ्याचा आहे. लोक लय सर्किट असतात काय काय. ते म्हणलं चांगलं आहे बा, जमलं लग्न. ते लग्न आता दिवाळी झालं की तुळशीचं लग्न झालं की ते लग्न होतं. सुपारी फोडली यांनी, एकटाच गेला इकडून मग घरच्याला घेऊन, म्हणला गपचे बसा, ही बावखेल दाखवतो तो म्हणला. ती सुपारी फोडली, सगळं झालं, काल निरोप आलाय बापाचा. म्हणला तुम्ही काय दिलं नाही, आम्ही काय घेतलं नाही, 2 लाख ठरलं होतं द्यायचं, पोरगीच नाही म्हणला घरी, म्हणजे पोरगी नाही म्हणजे बेपत्ता आहे म्हणला, पोरगी घरीच होती. याचा अर्थ घ्यायचा लक्षात, कुठून तरी या बावखेला कळलं.
ह्या बावक्याला कळलं की याचं लग्न ह्याने जमवलं बा असं असं, यांनीच जाऊन मोडलं असं. तुम्हाला खरं सांगतो, बावकीनेच. काय त्या नवरदेवाने मनगटावर चुना घालून ठाण ठाणा बोंबलायचं का त्या बावकीच्या नावाने? छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बावकीचा त्रास म्हणजे नष्ट नाही करता आला. तुम्ही आम्ही तर किरकोळ आहे, झाडकी पत्ती आहे, ध्यानात ठेवा. ह्याला म्हणतात बावकी, प्युअर नीच. त्यांचा प्रॉब्लेम एकच असतो, तुम्हाला सांगतो, त्यांना फक्त देखवत नाही आणि पावत नाही. तुम्ही का दसऱ्या बिसऱ्याला आता समजा हप्त्याने गमायला गाडी आणली ना, ते अर्धी भाकर कमीच खाणार, याला म्हणायचं बावकी. अजून त्यांचा दुसरा प्रॉब्लेम असतो, त्याच्याकडं आहे ती मला कसं मिळेल याची त्यांचं हे असतं, प्युअर नीच. हा, हे फक्त दोन गोष्टीला हजर असतात, एक लग्नाला अक्षता टाकायला आणि दुसरं मेलं की पटकुनी आंघोळ घालून उघडाळून जाळात एकदा जाळ टॅम्प घालून केला शेकायला त्यांना बरं वाटतं. माणूस मेल्या व्यक्ती सावध त्यात. अशा प्रकारचे नीच लोक आपल्या समाजात आहेत, ध्यानात ठेवा. हा, यांना एक उपाय पण आहे तुम्हाला सांगतो, पद्धतशीरपणे कोलणे, यांना कुठल्याही प्रकारचा मान सन्मान न देणे. हा, माझं हात कापलाय, त्याच्यावर मुतायची गरज आहे, माझा हात कापल्याला त्याच्याकडं औषध आहे बावकीकडं, तो गँग्रीन होऊन मी मेलो तरी चालन, पण तुझं औषध नको मला, तू मुतू सुद्धा नको. अशा प्रकारची कुठली अपेक्षा बावकीकडून ठेवायची नाही कधी. इतक्या इतक्या लोकांना त्रास दिलाय बावकीने, तुम्हाला सांगतो. आणि हे आत्ता झालंय, लय नाही, अगदी 40-50 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी स्वातंत्र्याच्या काळात हीच बावकी, प्रत्येकाच्या घरी 2 बैल असायचे, 8 बैलाचा नांगर, 10 बैलाचा नांगर, सगळे मिळून एक रान. आता काय एक गुंठण 2 गुंठण अर्धा एकर 1 एकर नव्हतं त्यावेळेस. त्यावेळेस मोठ्याला 10 एकर 20 एकर जमीन होती, सगळे मिळून एक रान नांगरायची, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचं पटकून होऊन जायचं ना, तपणी पडायची रानं, ज्वाऱ्यांचं पीक मेन, आणि मग ती रान नांगरायचे. मग त्याच्या बदल्यात यांनी काय करायचं, गुडघ्यावरच्या पुऱ्या. आता तुम्ही गुडघ्यावरच्या पुऱ्या खाणार, मला वाटतं एखादा माणूस असन आपल्या सपोर्ट बरोबर, गडीच गुडघ्यावर उंडा ठेवायचा आणि दाना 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 हाणायचं. बऱ्याच वेळा त्या गुडघ्याचं केस सुद्धा त्यात पुरीत असायचं. जुना काळ, गुळवणी करायचं. हा, आताची ती कच्ची साखर, काळी साखर, विषारी पदार्थ असलेली गुळात नव्हती. 90% गुळामध्ये आता गुळ साखर मिक्स आहे कच्ची, ध्यानात ठेवा. माणसं पैशासाठी नको ते ह्याला. आणि यांनी लय तळतळीने कमावलं, तुम्हाला सांगतो पुढे जाऊन वंश बुड होणार आहे. नाही राहतो, नाही राहत, हे लोकांना कळत नाही. पहिली पिढीने कमावलं, दुसऱ्या पिढीने ते जतन केलं, तिसरी पिढी 100% घालवणार. हा. आमचा एक नातेवाईक होता, खुरपी भाड्यानी, इळं वाड्यानी. ती म्हशी जर पाळल्या तर म्हशी जर सोडल्या रस्त्याला लागल्या तर ती म्हातारी गम्याला घेऊन म्हशीच्या माग अर्धा किलोमीटर चालायची का? म्हशी सुटून रस्त्याला लागल्या की शेण टाकी त्यात, ती शेण सुद्धा गोळा करून आणायची, स्वतःच्या उकड्यावर टाकायची. एवढा बारीक प्रपंच केला. आज परिस्थिती अशी आहे, या लेक दुर्लक्ष. नातानी एक आजी नेली आणि आजोबा नेलाय दुसऱ्या नातानी. शेवट त्या क्षणाला ताटातूट, अति किरकिर घरात सगळे ही पैसा अफाट, पण सुख नाही, समाधान नाही. हातावर चपाती घेऊन खाणार टिकून, असे सुद्धा लोक आहेत. मला लय बोलायचं असं पण तुम्ही बोलून देत नाही. तुम्हाला महत्वाचं सांगतो अजून एक. ही जी मुलगी आहे ह्या मुलगी त्यांनी अत्याचार केलं, दिली सोडून. पोरगी शॉक झाली. शॉक म्हणजे मेंटली <coughs> आघात होतो, ध्यानात ठेवा. 2-3 दिवस झाले की परत या. दोनदा हा विषय झाला. त्याला एवढी अक्कल पाहिजे त्या शिक्षकाला, ह्या संतोषला, की बाबा एवढं अति म्हणलं हे जर उघडकीस आलं, हे जर कळलं तर आपला पुरा किडा बसणार आहे, हे त्याला कळलं नाही. त्यांनी काही का ना 4-2 जणांना ते सोडलं असेल, म्हणजे व्हायरल केलं ती क्लिप करून द्या. गावात 2-3 टगे होते, रोड रोमिओ, बिगर पैसे असले तुम्हाला माहिती आहे कसे असतात ते, कपडे चांगले असतात, बूट चांगले असतात, गाडी बापाची, पेट्रोल बापाच्या पैशाचं असे. हां, शे कमवायची अक्कल नाही, काय बऱ्याच जणांचा अकाउंटसुद्धा नाही. हा, त्यांच्या वयात गुजरातमधल्या पोरांच्या शेअर्स आहेत 10-10, 20-20 लाखाचे. ते कधी बुलेट घेत नाही, ती जुनी पाणी घेऊन सांगणार, पण शेअर्स खरेदी करून टाकणार. कुठल्याही वाहनाचं व्हॅल्युएशन पर इयर वर्षागणिक कमी डाऊन डाऊन होत जातं. 15 वर्षाचं स्क्रॅपच्या रेटमध्ये 45 रुपये किलो वाहनाचं व्हॅल्युएशन. तेवढे पैसे जर तुम्ही इन्व्हेस्ट केले तर तुम्ही ते 3 पट वाढत्यांना, 4 पट वाढत्यांना, दुप्पट का होत्यांना, ते बी डोकं लावून कुठे बी नाही. हे कळतच नाही लोकांना. ह्या रोड रोमिओपदी नितीन परदेशी नावाचा पोरगा होता, हे असलंच कवळी कवळी फुटल्याला. त्यांनी ते मोबाईलमध्ये पोरगी बघितली, ती त्याच गावातला, त्यांनी बघितलं बाबा असं असं आहे, त्यांनी डायरेक्ट डाव टाकला. हे बघ म्हणला, मी सगळीकडे पांगवून मला बी पाहिजे, माझ्या जोडीदाराला पाहिजे. 3 जणांनी अत्याचार केलं त्याच पडक्या वाड्यात परत त्या मुलीवर. 3 जणांनी त्याला गँग रेप म्हणतात. असा प्रकार घडला, पोरगी इतकी हँग झाली आणि पोरगी बावळट, तिला अक्कल पाहिजे. प्रत्येक मुलीनी वयात आल्यानंतर ध्यानात ठेवायचं, सगळ्यात जवळची मैत्री शाळेतली नाही, तिला काय घेणं देणं नाही तुझं, तिला त्रास होतो उलट, तुला 40 पडलं आणि तिला 30च मार्क पडलं, तिला नाही जवळची धरायची. जवळ कोणा तर स्वतःच्या आईला.
स्वतःची आई, प्रत्येक मुलीची आणि आईची ही मैत्री असली पाहिजे, कुठल्या विषयावर बोललं पाहिजे, कारण काळ लय वाईट. हा, कसंही असून द्या, काय असून द्या, पण आईशी बोलायचं, आईला सांगायचं, पुढं होऊन घटना घडत नाही हो. आईला माहीत नाही, बाप चार पैसे कमवायला बाहेर असतो, काय करणार. ह्या पोरीने त्या आईला हा विषय संध्याकाळी सांगितलं, म्हणजे असं असं, कारण पोरगीचं ते वागणं बोलणं चाललं, तिचे जे हास्य होतं, त्याचं जे एक तरतरीतपणा होता तोच निघून गेला कायम. काहीतरी आईने ओळखलं काय झालं, मग लागली रडायला, सांगितलं सगळं. असं सांगितल्याच्या नंतर तिने लगेच आपले कुंकुदिश इकडे या, लगेच तालुका पोलीस स्टेशन सेलूमधलं, सेलू पोलीस स्टेशनचं विशेष आभार मानलं पाहिजे. तिथल्या PI त्यांचं ते हे असेल सगळी टीम, महिला कॉन्स्टेबल, प्रकरणाची गांभीर्य वरिष्ठांना फोन केले, वरिष्ठांच्या सूचना घेतल्या, परफेक्ट प्लॅनिंग केलं. बघा तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा हसांत्या उचलला, ती कवळे कवळे फुटलेली ते उचलले, आधी आरोपी ताब्यात घेतले त्यांनी. इतकी खतरनाक ठोकली कायद्याची खुटी खैराची, खतरनाक कलम माहिती आहे का नवीन काय लावल्यात? BNS कलम 64(2)/1 MF 7578 351/2. परत पोस्को अंतर्गत कारवाई, कारण 18च्या आतली मुलगी, 489/1 F 10 आणि 12 पुरेसे आहेत. आता ते अमित शहाने गोष्ट चांगली केली बघा, जन्मठेप ही जी 12-14 वर्षाची होती ती 20 वर्षाची केली आता. आता ही 20 वर्षाच्या खोटामध्ये सोपं आहे का तुम्हाला वाटतं? म्हणजे नोकरी तर आधी बॉम्बाला, नोकरीचा विषयच नाही. आणि ते कवळे कवळे फुटलेले आहेत ना, यांचा तर कार्यक्रम आहे. अहो 20व्या आणि 21व्या वर्षी हे जर आज जात असतील ना, 40व्या वर्षी बाहेर येत असतील, आईला म्हणले आपली तर आता लघवी सुद्धा लांब जायना भाऊ, अशी असं झाले होते बाहेर येणार, काय करणार आहेत येऊन ते? मग त्यांचं काय सत्कार आहे का? आत्ताच जग इतकं बदललंय, शेतकऱ्याला पोरगी द्यायना लोक, संडास साफ करणारा पण गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे. मुलींची इच्छा आहे तशी, मुलींचाच मेथड देणार ठेवा. पुरी बापा सुद्धा ऐकत नाही बऱ्याच वेळा परिस्थिती अशी, तुम्हाला सांगतो. हा, एकटी पाहिजे, 1 BHK पाहिजे, शॉपिंग मॉलमध्ये गेला पाहिजे, सोनं पाहिजे, कार पाहिजे, सगळं पाहिजे. अरे हिच्या बापाला मिळलं का? हिच्या बापाला सिमेंट पत्र्यात राहतो त्याला मिळलं का? स्लॅब नाही मिळाला. मग 20 वर्षाच्या नवरदेवाने ते कुठून गोळा करायचं? काय कोट्यवधीची मालपत्ता ही दुनिया आहे. बरं तेवढं करून बी बाई ना आणली तर ना आणली, नाही ना आणली तर दुसरा कायदा तिच्या बाजूने. मी युगे युगे कलियुगेवर एपिसोड टाकला की कोंबडी मेल्याच्या नंतर कोंबड्यांनी 16 पिल्लं सांभाळतोय, कोंबडीसारखं तिला चारा देतोय दुनियात. ह्याचं कारण म्हणजे हा संकेत आहे, इथून पुढच्या काळामध्ये बाया पळून जाणार आहेत आणि मुलांची जबाबदारी कोंबडा म्हणजे नवरा सांभाळणार आहे. ही वस्तुस्थिती राजाओ. त्याच्यामुळं काही करा, पण कायदा हातात घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं कायद्यापेक्षा हे महत्त्वाचं. बरं, आता ही जी आहेत यांचं बोर पद्धत माहिती का? बोर बोर माहिती आहे का तुम्हाला? बोर म्हणजे काय तुम्हाला? तुम्हाला ब्लॉक पिस्टन माहिती आहे का गाडीचा, मोटरसायकलचा? त्याच्या जर रिंगा गेल्या, इंजिन खराब झालं, दूर मारते, ऑइल मारती, तर ते फिटर म्हणतो बोर करावं लागेल. म्हणजे आहे ही साईज, ह्यापेक्षा साईज वाढवून कट करून घेतात ते, मग मोठा पिस्टन टाकतात. यांचा जो पार्श्वभागाचा बोर आहे ना, हा वाढून निघणार आहे ह्याच्यातून आल्यानंतर तुरुंगातून, ह्या शिक्षकासकट. हा असंही. आणि अजून एक आतली गोष्ट सांगतो, तुरुंगामध्ये खून, अपहरण, ब्लॅकमेलिंग ह्यांना थोडाफार इज्जत असते बरं का, गँगस्टर ह्यांना इज्जत. पण लेडीजच्या प्रकरणामध्ये किंवा अल्पवयीन मुलीच्या प्रकरणात जर आत गेला ना, अरा कल्पना करवत नाही बा. बोरची साईज वाढून मिळते, तुम्हाला खरं सांगतो. हा, त्यांना असं वाटतं ती तिथं सगळे क्रिमिनलच एका चढ एक. अर देवा, माझी शिक्षा 2 वर्षांनी कमी होऊ दे, देवा मला लवकर बाहेर जाऊन दे, मी पुण्याचं काम करतो. की लहान मुलींच्या अत्याचार करून आले ना, याचा बोर मारून टाकतो आज राज्याला. हा, अशी दुनिया आहे. काय आतलं सांगायला होता मला. काहीही करा पण तुरुंगात काय तुम्ही जाऊ नका बुवा. हा, तुरुंगात न जाण्यासाठी तुम्ही कुठलाही कायदा हातात घेऊ नका. हा असा विषय. बघा, पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या दादा हो. हाय ती बरं आहे. रामकृष्ण हरी माऊली.